ग्राम पर्यटन गोठणे या गावी आम्ही दिनांक पाच एप्रिल रोजी भेट दिली आणि पहिल्या भागात आपण गावफेरी तसेच नाश्ता, देवराई याविषयी माहिती घेतली. दुपारच्या वेळी जे आम्हाला जेवायची वेळ झाली त्यावेळी आम्हाला सर्वांना ज्या घरामध्ये जेवणाची व्यवस्था केली होती तिथे आम्ही आम्हाला तेथील श्री माळी यांनी नेले आणि या घरामध्ये आम्ही गेलो त्यावेळा सर्व गावातील महिला व मुली आमच्यासाठी जेवणाची ताटे करण्यात मग्न होत्या. आम्हाला सर्वांना दुपारच्या जेवणासाठी खास भात, आमटी, नाचणीची भाकरी, नाचणीची भजी तसेच आम्हाला वरण आणि नाचण्याचे आंबील आणि ताक हे देखील होतं. आणि हे सर्व जेवणाचे तयार ताटे तयार होईपर्यंत आम्हा आमच्याबरोबर आलेले सर्व लोक झाडाखाली काही गप्पा मारत बसले होते, काही व्हरांड्यावर बसले होते. भोजनाची तयारी व ताटे झाल्यानंतर सर्व लोक आपापल्या ठिकाणी जेवणासाठी बसले आणि त्यावेळी श्री माळी यांनी भोजन मंत्र सर्वांना खूप सुंदर असा सांगितला.
मुखी घास घेता करावा विचार, घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवनार, कशासाठी अन्न मी सेवनार, घडो माझी हातुनी ग्रामसेवा, घडो माझी हातुनी ग्रामसेवा, घडो माझी हातुनी देश सेवा, घडो माझी हातुनी देश सेवा, म्हणून मिळू दे म्हणून मिळू दे मला शक्ती देवा,
मला शक्ती देवा.
जय जय रघुवीर समर्थ.
पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया
मोकळं
हो, वदन कवळ घेता म्हणा की वदनी कवळ घेता.
वदनी कवळ घेता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण होय जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
हा, ताटे.
दुपारच्या जेवणासाठी खास गावातच तयार झालेल्या तांदळाचा भात, नाचणीची भाकरी, नाचणीची आंबील, आमटी, तसेच नाचणीची भजी आणि ताक देखील होतं. त्याशिवाय उसळ होती, भाजी होती. हे सर्व लोक आपापल्या जागेवर बसून अगदी मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेत होते. काही लोक झाडाखाली सावलीमध्ये जेवायला बसलेले होते आणि अशा प्रकारे सर्वांनी ह्या पर्यटनाचा आनंद खूपच सुंदर घेतला. आणि जिथे जिथे लोक बसलेले होते तेथे श्री माळी व त्यांचे सहकारी त्या जागेवर त्यांना अगदी यथेच्छ जेवण पुरवत होते आणि त्यांची ही जेवण वाढण्याची पद्धत देखील सर्वांना खूपच आवडली. मनासारखे जेवण मिळाल्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान ओसंडत होते. दुपारचं जेवण झाल्यानंतर काही लोक निवांत झाडाखाली पहुडले होते आणि काही महिलांनी तर लावणीवर नृत्य करण्याची हौस देखील भागवून घेतली. आणि अशा प्रकारे या सर्वांचा हा जेवणानंतरचा दुपारचा वेळ खूपच आनंदात या सर्वांनी घालवला.
झूल झूल वंदे वंदे भारत माता की चार. एक राहिले, एक राहिले. अहो तिकडे एक जागा आहे. अहो यात राहिले. मी चालत नाही, मी चालत नाही. बाकी जोरात पळा. झूल झूल वंदे भारत माता की वंदे. पाच.
आउट होणार लवकर करा, आउट होणार लवकर. कुणीतरी पाच पकडा, पाच जण पकडा की लवकर.
हा, हे एक आउट आहेत काय?
झालं.
तुमच्यातलं एक आउट आहे हो मग.
हा, तुमचे पाच नाही आहेत, मग पकडा, एक पकडून राहा. ओके. ओ लवकर सहा, सहा व्हा लवकर, जास्त झाली चालणार नाही.
एकात एक आउट आहे हो. एके आउट झालेत, एके आउट झालेत.
सर्व ज्येष्ठ नागरिक आपले वय विसरून लहान मुलांच्याप्रमाणे खेळण्यामध्ये अगदी गर्क झालेले होते आणि खेळाचा आनंद घेत घेताना दिसत होते.
सतरा, अठरा, एकोणीस.
वीस.
काही म्हणलं नाही. दोन, तीन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा,
अठरा, एकोणीस, एक, दोन, तीन, चार, पाच.
खेळ झाल्यानंतर आम्ही सर्वांनी श्री माळी व गावकऱ्यांचे आभार मानले आणि आम्ही कोल्हापूरकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. पण आजचा हा आमचा ग्रामपर्यटनाचा गोठणे येथील आनंद आणि व आजचा आमचा दिवस अविस्मरणीय ठरला. पुन्हा एकदा आम्ही यायचे इथे ठरवले व घरी परतलो. असा होता आमचा ग्रामीण पर्यटनाचा हा आजचा दिवस. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करावं. हा व्हिडिओ इतरांना देखील नक्कीच शेअर करा. धन्यवाद. इथेच या ग्रामपर्यटनाचा भाग दुसरा समाप्त करत आहोत. पुन्हा परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.